शेतकरी बांधव भगिनी, आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा. ही दिवाळी आपल्याला सगळ्यांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची, आरोग्यदायी आणि निरोगी जावो अशा मनापासून आपल्याला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज या अतिशय आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला उपस्थित कृषी मंत्री अब्दुल सत्तारजी, आमचे मित्र प्रवीण दरेकरजी, आनंदराव अडसूळजी, प्रताप सरनाईक, आमचे सर्व पदाधिकारी इकडे आहेत, सर्व अधिकारी आपल्या राज्याचे, सर्व कृषी विभागाचे, मदत पुनर्वसनचे, सगळ्याच विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि खासदार आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत. खरं म्हणजे आज एक आगळा वेगळा कार्यक्रम घ्यायचं घ्यायचं असं म्हणजे घ्यायचं म्हणजे कार्यक्रम म्हणजे आपोआप दिवाळी आली की आपण सगळ्यांना भेटतो, बोलतो, फराळ करतो. तसं आज सकाळी मी गडचिरोलीत गेलो होतो, अगदी छत्तीसगडच्या बॉर्डरवर, जिकडे नक्षलांचं राज्य आहे पुढे, आणि ते अतिदुर्गम अतिसंवेदनशील भागामध्ये आपले जवान जे आहेत, पोलीस जवान, C R P F, S R P, हे सगळे आपला जीव धोक्यात घालून आपल्या राज्याचं, सीमेचं रक्षण करतात, देशसेवा करतात, राज्यसेवा करतात. आणि त्या अतिदुर्गम भागामध्ये देखील मी सकाळी त्यांच्यासोबत दिवाळी साजरी केली. त्याचबरोबर त्या भागामध्ये अतिदुर्गम भागातले आदिवासी बांधव भगिनी त्यांच्यासोबतही सकाळी दिवाळीसाठी मी त्या ठिकाणी गेलो होतो. आणि खरं म्हणजे हा जो काही आजचा आताचा हा अतिशय हृदय असा असा अतिशय आगळा वेगळा हा दिवाळी चा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपण सगळेजण अगदी कमी वेळामध्ये सगळेजण, मला नागपूरला आपले अधिकारी भेटले होते आणि तेही म्हणाले आमच्याकडून अधिकारी आपले अधिकाऱ्यांनी तुम्हाला अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी कॉडी म्हणजे तुमच्याशी संपर्क साधला ना सगळ्या, बरोबर ना? आणि आमचे अधिकारी पण खूप तसे तत्पर आहेत. इकडे आमचे आसिम गुप्ताजी आहेत, ढवलेजी आहेत, अनुप कुमार आहेत, सगळेच लोक इकडे बसलेले आहेत. आणि एकदा ठरलं, गगराणी साहेब आले होते आहेत. आणि खरं म्हणजे ही दिवाळी जी आहे, ही दिवाळी गेले दोन वर्ष आपण पाहिलं की कोविडमुळे, निर्बंधांमुळे आपल्याला दिवाळी मनात इच्छा असून देखील साजरी करता येत, बरोबर ना, करता येत नव्हती. पण सरकार आपलं बदलल्यानंतर, म्हणजे तुमचं सरकार, बळीराजाचं सरकार आलं आहे, आता शेतकऱ्यांचं सरकार आलेलं आहे.
कारण माझी पण शेती आहे, माझे वडील आजोबा सगळे शेतकरी आहेत होते आणि हा मुलगा पण शेतकरीच आहे. तो त्यांनी आता गावामध्ये भरपूर चांगलं शेतीमध्ये नवीन नवीन प्रकार आणलेले आहेत. आणि एक शेतकरी कुटुंबातला साधा का माणूस मुख्यमंत्री होतो हे देखील या राज्याने पाहिलंय, देशाने पाहिलंय. आणि तुम्हाला माहित आहे सगळं कसं कसं घडलं ते, बरोबर ना? तुम्हाला आनंद झाला ना? आणि आपल्या आशीर्वादाने सगळं पुढचंही चांगलं होईल. आणि म्हणूनच आजचा हा एक आगळा वेगळा दिवाळीचा कार्यक्रम आपण आता काय असं काही हे नाही, म्हणजे असं आपण भेटायचं ठरवलं दिवाळीत. शेवटी शेतकरी हा बळीराजा आहे, अन्नदाता आहे. हा अडचणीत असतो तेव्हा सरकारने त्याच्या मागं उभं राहायचं असतं. काय याच्यामध्ये काय भेटल्यावर चार शब्द तुम्हालाही, तुम्ही आणखी लोकांना सांगाल. मगाशी कोणी सांगितलं इथं खचून जायचं नाही, धीर सोडायचं नाही. आणि शेवटी आपलं जे काही जीवन आहे हे आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित नसतं, आपण इतरही लोकांसाठी काम करत असतो, सगळ्यांसाठी काम करत असतो. त्यामुळे प्रत्येक माणसाने, शेतकऱ्यांनी कुठल्याही अशा संकट समयी, बघा आमच्यावर पण किती संकट आली, आपण धीराने तोंड दिलं ना आणि यशस्वी झालो आपण, बरोबर की नाही? तसं आपलं जिद्द आपल्याला कायम ठेवायची आहे, जिद्द बाळगायची आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. आणि बाळासाहेबांनी, आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब आपले सांगायचे, कुठेही काही संकट आलं तर खचून जाऊ नका, बिलकुल त्याला संकटाचा मुकाबला करा. आणि ती शिकवण आमच्या दिघे साहेबांनी दिली आम्हाला, म्हणून कुठलीही संकट आलं तरी आम्ही डगमगलो नाही. आणि म्हणून तुम्हालाही माझी विनंती आहे की कुठल्याही आता अवकाळी पाऊस असतो, अतिवृष्टी असते, काही वादळ येतं, चक्रीवादळ येतं, नुकसान होतं, परंतु प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांच्या मागे सरकार उभं राहतं. आणि यावेळेस तर आम्ही ठरवलं की जे नियम वगैरे आहेत ते बाजूला ठेवूया. ज्यांचं नुकसान झालंय एनडीआरएफच्या निर्णयापेक्षा मला वाटतं दुप्पट आपण पैसे दिले, दुप्पट. दोन हेक्टरची मर्यादा होती, आपण तीन हेक्टर केली. निकषामध्ये बसत नव्हतं तेही आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं, ते तुम्ही बसवा कसं पण, त्यांना सतत पावसामुळे नुकसान होतंय, त्यांनाही नुकसान भरपाई द्या. गोगलगाईने मला वाटतं ते आपण चार हजार कोटी रुपये जे नुकसान भरपाई देण्याचं ठरलं, पण सातशे पंचावन्न कोटी आणखी वाढले त्याच्यामध्ये की सततच्या पावसामुळे. गोगलगाईच्या नुक-, याच्यामुळे झालं होतं नुकसान, तेही आपण भरून द्यायचं ठरवलं. आणि एकंदरीत आता काल परवापर्यंत परतीच्या पावसामुळे झालेलं नुकसान तेही आम्ही सांगितलं. कुठलाही शेतकरी वंचित राहता कामा नये. हे तर कृषी मंत्री तिकडे बांधावर जात होते, डायरेक्ट शेतात जात होते.
शेतामध्ये शेतामध्ये गेलेला हा आपला कृषी मंत्री आहे आणि त्यामुळे त्यांना सांगितलं शेतकऱ्यांची कुठेही तक्रार येता कामा नये. आमच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की युद्ध पातळीवर पंचनामे करा आणि परतीच्या पावसामुळे कालपर्यंत झालेलं नुकसान आहे तेही आपल्याला शेतकऱ्याला भरपाई द्यायची आहे, मोबदला द्यायचा आहे, नुकसान भरपाई द्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला मी सांगतो की आपण अनेक निर्णय घेतले शेतकऱ्यांसाठी. पहिलं सरकार आल्यानंतर मी आणि आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही दोघंच होतो सुरुवातीला. आम्ही ठरवलं की जे दुष्काळग्रस्त भाग आहे, जिकडे लोकांना पाण्यामुळे काही संकटात येतात, त्यामुळे त्यांना जे पश्चिमी नद्यांचं वाहून जाणार समुद्राकडे पाणी ते वळवलं पाहिजे, तो निर्णय आपण सगळ्यात मोठा घेतला. त्याचबरोबर काही आपल्या जल उपसा जलसिंचन योजना प्रलंबित होत्या, छोटी छोटी कामं प्रलंबित होती, त्यांना आपण मंजुरी दिली. जवळपास लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली त्यामुळे येणार आहे, लाखो हेक्टर. आणि कितीतरी आपण अशा योजना ज्या प्रलंबित होत्या त्या त्यांना मंजुरी दिल्या, म्हणजे त्या त्या भागामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर आपण उपसा जलसिंचन योजनेचे पैसे कमी केले आपण, एक मला वाटतं अर्धे केले ना आपण, पन्नास टक्के डवलेजी लाईटचे लाईटचे वीज वीज दर पन्नास टक्के आपण सवलत दिली त्यांना. भूविकास बँकेचा सगळ्यात मोठा निर्णय नऊशे चौसष्ट कोटी माफ केले सरकारने, त्याच्या सातबारावर नेहमी लागून राहायचं, बरोबर ना. चाळीस वर्षापासून ते बाकी होती सगळी, बाकी बाकी बाकी, ते आपण निर्णय घेऊन टाकला. त्याचबरोबर आणखी आपण ज्या योजना आहेत त्या योजना आपण पुढे नेतोय. शेतकऱ्याला ते वीज वीज बिलाचं कोणीतरी इथं सांगितलं, त्याच्यावर देखील आपण विचार करतोय, सरकार नक्की त्याच्यामध्ये विचार करेल. आणि अशा मी सगळ्या डिटेलमध्ये जात नाही, परंतु आपल्याला माहीत आहे हे सरकार जे आहे नियम वगैरे बाजूला ठेवून या ठिकाणी काम करणारं सरकार. शेवटी तुम्ही बळीराजा, तुम्ही अन्नदाता आहात, तुम्हाला संकटात सोडून हे सरकार बिलकुल पुढे जाणार नाही, तुम्हाला सोबत घेऊन तुम्हाला न्याय देत देत सरकार हे पुढे जाणार आहे. त्यामुळे शेवटी तुम्ही महत्वाचे आहात. आपला एक कृषी प्रधान देश आहे, जसे आपले या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी अनेक योजना शेतकऱ्यांसाठी केल्या, त्याच योजनांच्या माध्यमातून आणखी आपण आणखी देखील त्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जोड देणार आहोत. मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की हे शेतकऱ्यांच्या अगदी भल्यासाठी, शेतकऱ्यांच्या उत्कर्षासाठी, शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी एक शेतकऱ्यांसाठी कृषी कृती विकास आराखडा करा. एक वेगळा आराखडा तयार करतोय आपण.
त्याच्यामध्ये आता मी काय तुम्हाला ते सांगणार नाही हा, परंतु आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होईल. कारण शेवटी ज्या मराठवाडा असेल, विदर्भ असेल, ज्या भागामध्ये आत्महत्या होत आहेत त्या भागातल्या शेतकऱ्यांना दिलासा देणं, त्याला पूरक जोडधंदा शेतीबरोबर देणं, कारण अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, परतीच्या पावसात नुकसान होत आहे आणि म्हणून त्यांना पूरक असा जोडधंदा देखील कसा आपल्याला देता येईल सरकारच्या माध्यमातून, आणि त्याच्यावर देखील आपण आपले अधिकारी काम करतायत. कृषी विद्यापीठ आहेत ती अतिशय सक्षम करायची आहेत. इकडे डॉक्टर शेखर भडसावळे बसलेले आहेत. कमी मेहनतीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन एकदा नंतर आपल्याला यांना करायचं आहे की आता आपण कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेऊ शकतो यासाठी देखील आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर सेंद्रिय शेती जी आहे, नॅचरल शेती जी आहे, सेंद्रिय शेतीवर आपल्याला भर द्यायचा आहे. त्या दिवशी गुजरातचे राज्यपाल आले होते पुण्यामध्ये, आपले उपमुख्यमंत्री त्याला गेले होते, तुम्ही कृषी मंत्री देखील गेले होते. कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पादन शेखर भडसावळे साहेबांना माहीत आहे. मी देखील ते आपल्या आपले सहकार आणि गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री, त्यांनी एक व्हीसीवर एक बैठक लावली होती, त्याला मी गेलो होतो. आणि खरं म्हणजे याच्यावर देखील आपलं सरकार फोकस करतंय. जवळपास पाच लाखापेक्षा जास्ती हेक्टरमध्ये आपण सेंद्रिय शेती करतोय, परंतु ती दुपटी तिपटीने आपल्याला वाढवायची आहे. आपल्याला निर्यातदार शेतकरी आपल्यामध्ये प्रगत शेतकरी आहेत, त्यांना देखील कसा लाभ होईल, नवीन नवीन जी काही बियाणं आहेत, नवीन नवीन जाती आहेत, नवीन ज्या काही शेतीच्या पद्धती आहेत, आधुनिक पद्धती, आधुनिक त्याला आधुनिकतेची जोड कशी आपल्याला पारंपरिक शेतीला देता येईल, ज्या माध्यमातून शेतकऱ्याला जास्तीचं उत्पादन आणि जास्तीचे पैसे मिळतील, असं देखील सरकारचं या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. ई पीक पाहणीचं देखील आपण करतोय. आणि हे सगळं जे करतोय हे केवळ केवळ आणि केवळ शेतकऱ्यांच्या उत्कर्षासाठी सरकार करणार आहे. आणि म्हणून नेहमी आम्ही, मी आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमचं मंत्रिमंडळात कॅबिनेटमध्ये देखील नेहमी आपल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी काय करता येईल आपल्याला यासाठी नक्कीच आमचे सर्व अधिकारी देखील काम करतायत. आणि इतर राज्यामध्ये, इतर देशामध्ये जे जे काही चांगलं आहे ते आपल्याला, आपला तर शेत आपला शेतकरी तुम्ही देखील हुशार आहात सगळे. आता मला काही लोकांनी, आता शेखर भडसावळे आहेत, आणखी काही लोक नवीन नवीन शेतीच्या ज्या पद्धती आहेत या माध्यमातून देखील आपल्याला कसं उत्पादनामध्ये भर पडेल या दृष्टीने देखील तुमच्यातलेच प्रगत शेतकरी आहेत, कितीतरी लोक आपलं निर्यात करतात, एक्सपोर्ट करतात, बरोबर ना? तर यासाठी आपल्याला जे काही आवश्यक, तुम्हाला चांगली शेती करायची आहे ना, कमी कमी खर्चात जास्तीचं उत्पादन, बरोबर ना?